नमस्कार.
नमस्कार, मी स्मिता आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज तुम्हाला समजलंच असेल हे सगळं जे काही दिसतं आहे, मँगो सगळीकडे, हापूसचे आंबे आहेत, की आज आपण करणार आहोत मँगोचा वर्षभर टिकणारा पल्प ही रेसिपी.
दिसतायत. हो, आणि ते किती सोपं जातं ना गं आपल्याला. वर्षभर आपण मँगोच्या रेसिपी करून खाऊ शकतो, घालू शकतो सगळ्यांना.
कर. बरोबर.
कधी पाहिजे तेव्हा आपण मँगोचा पल्प असला आपला तयार तर तो त्याच्यापासून आपण शिरा करू शकतो, मस्तानी करू शकतोय, आईस्क्रीम करू शकतोय.
आणि मुख्य म्हणजे आपण पाहुणे जेव्हा आपल्याकडे येतात अधूनमधून, तर तेव्हा आपण मँगो मस्तानी त्यांना करतो किंवा मिल्कशेक करतो आणि अशा वेळेला त्यांना इतकं आश्चर्य वाटतं की हे हापूसच्या आंब्याची टेस्ट नसताना सुद्धा आपण हे किंवा इवन रस सुद्धा आपण हा स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये.
हो, सीझन नसताना पण तुम्ही आम्हाला देताय. करू शकतो.
तर त्यामुळे आपण आज अशी मस्त अशी वर्षभर टिकणारा मँगोचा पल्प ही रेसिपी बघूया. मँगोचा पल्प करण्यासाठी आपण प्रथम त्याचा रस काढून घेऊया आंब्याचा. तर हे जे काही आंबे आहेत ते छान स्वच्छ धुवून 2-3 वेळा त्याला असे आपण छान पुसून घेतलेले आहे, पूर्णपणे कोरडे करून घेतले.
कारण का तर आपण वर्षभर ठेवतो ना, तर पाण्याचा अंशाला अजिबात नको आहे, त्यामुळे एकदम कोरडे करून घ्यायचेत आपल्याला ते.
बरोबर.
तर चला आता आपण त्याचा काढून घेऊ गर मग.
चालेल.
मस्त आहे ना कलर ग?
कलर छान आहे एकदम. कोणत्याही प्रकारे तुम्ही हा आंब्याचा रस काढू शकता.
हो, पण साल पण ओढून अशी ओढून काढली ना तरी पण निघू शकतो तो, किंवा असा काढला ना तर हा पूर्ण आपण हो सुरीनं, हो सुरीनं सुद्धा आपण ह्या छान काढू शकतो ग.
हां, तरी सुद्धा चालू शकते. निघतो अगदी सालीपासून सगळे अशा फोडी ज्या आहेत ना त्या छान निघून येतात. जेव्हा पूर्वी असं म्हणजे मला आठवतं की आपल्या लहानपणी जेव्हा आपल्याकडे रस असायचा तेव्हा सगळी अशी भावंड आपण अवतीभोवती बसायचो का, तर त्याच्या कोयी आणखीन ह्या खायला मिळायच्या आणि मग रस मिळायचा.
हो, आणि साली खायला मिळायचं.
तर त्यामुळे त्याच्यात पण एक खूप मजा होती.
तर आता आपला हा 4 आंब्याचा गर काढून तयार आहे. तर आपण तो मिक्सरच्या भांड्यात घालूत आणि थोडंसं फिरवून विपिंग करून घेऊ, म्हणजे कसा पल्प हा एकसारखा होतो, मिळून येतो चांगला.
एकसारखं एकसारखं होईल.
तर आपण हे करून घेऊया.
आहा, काय मस्त कलर आलाय ना ग.
हो, खूपच छान आलंय, अगदी आपल्या ड्रेस सारखाच का
तर आता आपण <laughs> आणि आज आपण ठरवून हा कलर आम्ही घातलेला आहे दोघींनी पण, आणि ह्याचा पण रंग इतका सुंदर दिसतोय तुम्ही बघू शकता.
ड्रेस घातले तर बरं.
तर आता आपण हे 4 आंब्याचा आपण हा मिक्सरला फिरवून घेतलाय आणि 2 कप झालाय हा.
2 कप झालाय तो. हो, अगदी 2 कप झाले. हो, आणि आता हो गॅस चालू केला मी.
तर आता चालू केलाय.
आपण आता लो फ्लेमवरतीच ठेवलेला आहे.
आणि स्मिता, हे मायक्रोवेव्हमध्ये पण केला तर चालतो बरं का. मायक्रोवेव्हमध्ये तर अजिबातच कलर बदलत नाहीये बघ, मस्त राहतो अगदी.
हो, बरोबर. अगदी तसाच रंग राहतो.
हो. आणि जे इथं गॅसवरती थोडं चटचट उडतं ना, ते पण उडत नाहीये मायक्रोवेव्हमध्ये.
हां, उडत नाही.
तर आता आपण हा मँगोचा पल्प जो करून घेतलाय तो शिजायला ठेवलाय. तर साधारण 2 कप आहे हा. तर ह्याच्यासाठी मला वाटतं साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात शिजायला.
हं. लागू शकतो.
आणि शेवटची 2 मिनिटं असताना आपण साखर घालणार आहे, म्हणजे त्याचा कलर आहे ना तो मस्त राहतो अगदी.
हं. आणि साखर हे प्रिझर्व्हेटिव्हचं पण काम करतं.
हो, तुझं काम करतं. हां, घालायची गरज नाही.
म्हणजे दुसरं प्रिझर्व्हेटिव्ह ह्याच्यामध्ये घालायची काही गरज नाहीये.
हो, गरज नाही आहे. हो.
पण सुजाता, मला असं वाटतं की किंवा असा आपल्या मित्रमैत्रिणींना प्रश्न पडला असेल की हा शिजवूनच का घ्यायचा?
अगं तो वर्षभर टिकवायचा आहे.
हं.
त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं अंश असतोच आहे, तर तो आपण सगळा काढून घेतोय.
अंश असतो.
हां, आणि त्याची जी टेस्ट आहे किंवा आपण आईस्क्रीम जेव्हा करणार आहे ना, तर तेव्हा काय होतं, आईस्क्रीममध्ये जर असा कच्चा घातला ना तर तो क्रिस्टल येतात ना गं, हां, खडे लागतात.
काढून घ्यायचा. हं. हं. हां, असे बर्फाचे खडे लागल्यासारखे होतात.
त्यामुळे शिजवून घातला तर तुमचं एकदम स्मूथ असं आईस्क्रीम होतं.
अच्छा. अच्छा. हं.
आपण ह्याची फ्लेम आहे ती मीडियमच ठेवलेली आहे.
आणि मला असं वाटतं रस सुद्धा जो आहे आंब्याचा, हापूस आंब्याचा रस, हा जर आपल्याला वर्षभर खायचा असेल तर तो रस सुद्धा ह्याच पद्धतीनं तुम्ही मिक्सरमध्ये काढून तुम्ही वेगवेगळे असे छोटे-छोटे पाऊच घेऊन त्याच्यामध्ये जर त्या पाऊचमध्ये जर रस घालून ठेवला तर नक्की वर्षभर हा इतका छान टिकतो आणि तुम्ही वर्षभर हा हापूस आंब्याचा रस पुढचा सीझन येऊपर्यंत खाऊ शकता.
हो, करून ठेवू शकतो आपण. हो, खाऊ शकतो. हो, छान टिकतं ते.
हं.
पण ते ठेवताना डीप फ्रीजला ठेवावं लागतं.
हां.
हां, म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवावा लागतो तो. आणि पल्पसुद्धा आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे.
बरोबर.
हो,
फ्रीझरमध्येच ठेवायचं.
छान. आता बघ तुला शिजायला, हो, बबल्स यायला लागलेत.
म्हणजे त्याला असे बबल्स यायला लागलेत आणि मग ते थोडेसे बबल्स कमी झाले की मग त्यातला थोडा म्हणजे पाण्याचा अंश कमी झाला असं समजायचं.
हां, कमी झाले की तो झाला. हो, कमी झाला. हो हो हो. जर जास्त शिजवलं ना तर मग त्याचा परत कलर बदलतो.
रंग बदलतो.
हो, त्यामुळे तो परफेक्ट तेवढाच शिजाय.
मग मला असं वाटतं काळा काळा रंग येत असेल ना त्याला थोडासा.
हां, काळा काळा रंग येतो थोडासा येतो.
आता छान थोडे बबल्स असे कमी झालेत नाही का?
हो, कमी झाले तो मग
आणि मला असं वाटतंय हा होत आलाय आता.
त्यापेक्षा होत आला. आता आपण साखर घालूत आणि परत एक 2 मिनिटं आपण त्याला शिजवून घेऊ.
मग साखर त्याच्यामध्ये, आणि साखरेचं प्रमाण सुद्धा खूप करू नका, कारण काय होतं साखर घातली की त्याचा रंग बदलायला लागतो आणि त्याला अगदी प्रिझर्वेटिव्ह म्हणूनच आपण साखर घालतोय, त्यामुळे साधारण आपण 2 कपाला ही पाव कप साखर घालतोय.
हां, पाव, हां, पाव कप साखर आहे. आणि खरं तर ना थोडीशी, अगदी थोडी घालून जर शुगर फ्री जर हवं असेल तर अगदी थोडीशी एक चमचाभर घालून तरी, हां, नॉमिनल घातली तरी चालेल.
हवा असेल तर हां, नॉमिनल घालायची अगदी. आणि आता मात्र त्याला पुन्हा एक असा छान चटका द्यायचा ना, पातळ होतं थोडंसं साखर घातल्यामुळे.
हो, छान चटका, कारण आता ते परत पातळ होणार आहे ना आपण साखर घातल्यामुळं. आता परत एकदा ते पातळ झालं.
2 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. पण हे सतत हलवत करावं लागतं, नाहीतर खाली लागली तर सगळ्याची टेस्ट बदलणार आहे.
हो. <chuckles> म्हणजे तुमची उपस्थिती ही तिथे पाहिजेच.
आणि पाहिजेच. आणि नेहमी हे करताना जाड बुडाचं स्टीलचंच भांडं घ्यायचं आहे आपल्याला, अल्युमिनियममध्ये वगैरे करायचं नाही, कारण त्याची रिॲक्शन होते त्याच्यावरती.
स्टीलचं. हं. हं.
तर आपण स्टीलचंच घेतो भांडं. तर साधारण आपले एक 5 ते 6 मिनटं झालेलं आहे त्याला शिजायला ठेवून.
मिनिटं.
तर छान असा तो आता शिजलेला आहे. परत एकदा तो घट्ट झालेला आहे मस्त.
आणि गार झाल्यावर पुन्हा थोडासा आणि
हां हां, अजून थोडा घट्ट होतो. तर आता हा आपला तयार आहे मँगो पल्प.
गॅस बंद करून आपण गार करून घेऊया.
आता गॅस बंद करून गार करून घेऊया. स्मिता, आता आपला हा मस्त मँगो पल्प तयार झालाय. बघूनच असं काहीतरी खावंसं वाटायला लागलंय. तर ह्याच्यापासून आपण एखादं काहीतरी बनवायला पाहिजे ना गं.
अगदी माझ्या मनातलं बोललीस. तर आपण ह्याच्यातनं झटपट होणारी आणि आपल्या घरात सगळं आत्ता अवेलेबल आहे अशी आपण एक आम्रखंडाची रेसिपी करूया.
मस्त, खूपच आवडते मला तर बाई.
चालेल. <chuckles> आणि आपल्याकडे चक्का पण तयार आहे सुजाता.
तयार आहे. हो हो हो.
तर मग असं करूयात आपण आपल्या मित्रमैत्रिणींना पण आपण शेअर करूया की चक्का तयार कसा करायचा.
कसा करायचा? हो, ते बाजारात सुद्धा विकत मिळतोच आहे, पण घरी केलेला आहे तो मस्तच होतोय.
म्हणजे बाजारातला जेव्हा चक्का आपण आणतो तेव्हा त्याच्यामध्ये साखर खूप घालावी लागते, कारण तो आंबट झालेला असतो.
आणि आंबट असतो. हो,
तर तो इतका आंबट न होता घरी आपल्याला मलईयुक्त चक्का तसा कसा तयार करता येईल हे नक्की आपण आपल्या मित्रमैत्रिणींना दाखवूया.
सांगूया.
तर आपल्याकडे दूध पण होतं, सगळं साहित्य आहेच आहे आपल्याकडे, आपण मगाशी म्हणलो त्याप्रमाणे. तर दुधाचं विरजण कसं लावायचं पहिल्या चक्क्यासाठी ते आपण बघूया. तर आपण अर्धा लिटर दूध इथं घेतलेलं आहे आणि ते पूर्ण न तापवता म्हणजे कोमट करून घ्यायचं.
फक्त कोमट, हां, फक्त कोमट करून घेतलंय.
म्हणजे काय, तर त्या दुधातलं जे काही क्रीम असतं त्या क्रीमसहित आपण विरजण लावणार आहे, म्हणजे आपलं क्रीमी चक्का तयार होतो.
सहित आपण तयार होतो. हो,
तर हे असं अर्धा लिटर आपण दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याला काटा मोडून, हां काटा मोडून म्हणतात ना तसं घेतलेलं आहे.
अगदी 2 मिनिटं, हां, अगदी 2 मिनिटं आपण
तर त्याला आता आपण हे ह्या बाउलमध्ये घालूया.
या बाउलमध्ये घेऊया.
आणि विरजण कसं लावायचं ही ॲक्च्युली ह्यातली खूप महत्त्वाची मी म्हणते स्टेप आहे. कारण का तर बाहेरचा जो चक्का असतो तो खूप आंबट असतो. तर आपण घरी का करायचा, तर हे विरजण जे लावताना बऱ्याच वेळेला काय होतं की भरपूर प्रमाणात दही घेतलं जातं.
खूप घेतात, हां, घेतात.
तर असं समज असतो की जेवढं आपण दही जास्त घेऊ तेवढा तो चक्का छान लागतो.
इतकी गरज नाहीये. हां, चक्का हो,
तर असं काही नसतं. अगदी नाममात्र जरी घेतलं हे एवढं जरी घेतलं हे दही,
अगदी, हो, अगदी कमी. तर ते छान ढवळून घ्यायचं.
हां ढवळून घ्यायचं.
हां, छान ढवळून घ्यायचं, छान असं ढवळून घ्यायचं.
तर हे आपण आता त्याला असं छान व्यवस्थित लावून घेऊया. म्हणजे असं म्हणतात की हे 21 वेळा जेव्हा तुम्ही हलवता तेव्हा तुमचं दही जे आहे ते असं घट्ट आणि क्रीमीयुक्त होतं, कवडीचं म्हणतात तसं लागतं.
फिरवता. कवडी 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 निघतात तसं, हां, तसं निघतं.
शक्यतो हे पसरट भांड्यात घेतलं ना की छान लागतं. जे उभट घेण्यापेक्षा ना पसरट भांड्यात घ्यायचं नेहमी.
छान लागतं. पसरट भांड्यात घ्यायचं.
तर आता आपलं हे विरजण लावून तयार आहे, पण आपल्याकडे दुसरं दही तयार आहे लावलेलं.
ठीक आहे, असं छान असं अगदी घट्टसर याच पद्धतीनं आपण हे लावलं होतं दही.
हो, मस्त लागलंय. हो, हे 6-7 तास आपण ठेवलेलं होतं.
आणि असं बघा, तुम्ही बघू शकता की असं कसं घट्ट आणि छान कवडीचं.
हो, हो.
आहा.
हो, मस्त अगदी हे छान तयार झालेलं आहे दही आपलं.
आणि मग आता ह्याचा चक्का लावूया का आपण?
हो, चक्का लावूया आता आपण.
म्हणजे ते पण आपल्या मित्रमैत्रिणींना कळेल की चक्का लावायचा कसा.
आता ह्याचा हो, चक्का लावायचं म्हणजे ते चक्क बांधून ठेवायचंय कापडमध्ये.
हां, आणि तो पण आपण पारंपरिक पद्धतीनं अगदी लावून ठेवतोय.
हां, हो
तर आता आपण चक्का लावून घेऊया. तर असं आपलं मस्त हे कॉटनचं असं कापड आहे, ते असं थोडंसं खोल एक कुंडा घ्यायचा, त्याच्यामध्ये हे असं, आणि त्याच्यामध्ये हे सगळं जे काही दही आहे,
हो, छान त्याला बांधूया आपण आता.
मुद्दाम असा हा खाली कुंडा घ्यायचा, कारण ह्याचं 1 तास 2 तास तरी सगळं पाणी त्याचं निथळत असतं. आता हे आपण बांधून ठेवूया. आपल्या किचन कट्ट्यावरती जर खिडकी असेल तर त्या खिडकीला ह्याला एक छान अशी घट्ट दोरी बांधायची आणि ते किचन कट्ट्याच्या जी काही खिडकी असती त्याच्याला आणि कट्ट्याला असं बांधून ठेवायचं आणि त्यामुळे हे असं सगळं त्याचं 1-2 तास पाणी सगळं निथळून त्याचा घट्ट चक्का तयार होतो.
हो, बांध पाणी नेतो. हो, जे आपण मगाशी दही लावलं आणि ते बांधून ठेवलं, त्यानंतर एक 4 ते 5 तासांनी हे आपलं चक्का तयार होतो. तर हा असा इतका घट्ट, हे बघा.
तर आता हा जो काही चक्का आहे आपला तयार झालेला, तर तो आपण एका अशा चाळणीमध्ये घेतलेला आहे. खाली एक बाऊल ठेवलेला आहे, तर चाळणीमध्ये हा सगळा चक्का घालूया आपण.
चक्का आणि साखर एकत्रच आपण ते मिक्स करूत आणि गाळून घेऊ ते सगळं.
हो हो, हा साधारणतः अर्धा लिटरचा 1 कप असा तयार झाला आहे.
म्हणजे साधारण 200 ग्राम.
हां, त्याच्यामध्ये आपण अर्धा कप साखर घालूया. आणि ही आपण हे चाळणीतनं का करतोय, तर हे जेव्हा आपण चाळणीतनं करतो तेव्हा आत्ता सुरुवातीला ते साखरेचे कण कण खाली येतात दह्याबरोबर, त्या चक्क्याबरोबर. पण जेव्हा हे मिक्सरला जर तुम्ही करत असाल तर त्याची अशी फार अशी बारीक पेस्ट होते आणि ते आम्रखंड चवीला इतकं चांगलं लागत नाही जितकं की हे लागतं.
बारीक पेस्ट होते.
तर तुम्ही हे नक्की घरगुती असं आम्रखंड करून बघा की त्याच्यामध्ये असे दह्याचे क्रिस्टल्स लागतात आपल्याला, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये आंबा आपण जेव्हा मँगो पल्प ह्याच्यामध्ये घालणार आहे तेव्हा आपण मँगोचे बारीक बारीक पीसेस करून जर घातले तर ते पण खूप छान लागतं.
पद्धतीनं करूया. हो हो, छान लागतं तरी आणि खूपच छान लागेल. हो,
तर हे आपण सगळं असं स्पॅच्युलेनी म्हणा किंवा चमच्यानी म्हणा हे सगळं आपण असं चाळून घेऊया.
आता छान असं आपलं हे मस्त गाळून झालेलं आहे,
सगळं, हो, सगळं तयार झाले. हो हो,
तुम्ही बघू शकता. छान असं मस्त स्मूथ झालं आहे.
स्मूथ झाले.
आणि आता याच्यामध्ये आपण मँगो पल्प घातलं की ते थोडंसं सैलसर होईल.
पल्प पल्प घातला की हो
तर आपला मँगो पल्प आपण जो मगाशी केला आहे तो छान गार पण झाला आहे.
हो, थंड, छान थंड झालं.
आणि आता आपण तोच आता ह्याच्यामध्ये वापरूया, आपण आम्रखंड करतोय ते.
ह्याच्यामध्ये
तर अर्धा कप आपण घेऊया किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
कमी जास्त करू शकतात. हो, कलर किती छान आला ना गं, मस्त आला कलर.
मस्त आला एकदम. आता आपण अर्धा कप घालतोय. तरी आलं दिसतं त्याच्यावर.
छान हलवून घेते. हे छान फेटून घ्यायचं, म्हणजे असं फ्लफी पण छान होतं ते.
आणि तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये तुम्हाला असे बारीक बारीक कण दिसत आहेत.
बारीक बारीक कण पण दिसत आहेत,
तर ते दह्याचे आणि साखरेचे जे काही कण आहेत ते जर दिसले तर ते खायला पण खूप छान लागतं आम्रखंड.
छान लागतं.
आणि थोडंसं मीठ घातलं तर ह्याच्यात एक चवीपुरतं थोडंसं एक पिंच आपण मीठ घालूया.
हो, एक गोड ह्याच्यामध्ये एक पिंच, हो, एक पिंच गोड घालायचं.
म्हणजे जेव्हा गोड पदार्थ असतो त्याला थोडंसं मिठाचं एकदम वेगळी चव येते.
तेव्हा एक मिठाने वेगळी, हो,
आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मँगोचे थोडेसे आंब्याचे छोटे छोटे क्यूब करून घातल्या तरी पण छान लागतील.
छोटे छोटे क्यूब करून घालूत आपण थोडे, छान दिसत.
आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये खरं तर ड्रायफ्रूट घालायची काहीच आवश्यकता नाही, कारण तो जो काही स्वाद आहे हापूस आंब्याचा तर तोच आपल्याला अपेक्षित आहे.
गरज नाहीये किंवा मँगोचा, हो, छान
त्यामुळे आपण फक्त वेलदोड्याची पूड ह्याच्यामध्ये घालू शकतो किंवा अगदी तीही सुद्धा नाही घातली तरी सुद्धा खूप सुंदर असं केशर सुद्धा नाही घालायची गरजच नाहीये.
तरी चालेल. किंवा केशर पण घालायची गरज नाहीये. हो, काय केशरची गरज नाहीये, कारण मँगोचा जो फ्लेवर आहे तो छान बरोबर आहे.
आणि एवढी कन्सिस्टन्सी बरोबर आहे, म्हणजे ह्याच्यात दुधाची सुद्धा आवश्यकता नाहीये.
हो हो, काही गरज नाहीये. हो, थोडं घट्ट झालं तर घालू शकतात, म्हणजे थंड दूध, पण गरज नाहीये त्याला.
नक्कीच आज रात्री पुरी आणि भाजी आणि आम्रखंड असा बेत केला तर तुम्हाला पण आवडेल ना?
आम्रखंड तयार झालेला आहे. आता ह्याला फ्रीजमध्ये आपण थंड करायला ठेवूयात. तर ते थंड करण्यापूर्वी आपण थोडंसं डेकोरेशन करूया, म्हणजे त्याची टेस्ट पण खूप छान मध्ये मध्ये येते.
चालेल, नक्की नक्की.
आपण एक चमचाभर त्याच्यात घालू आणि असं छान फिरवून ठेवू, म्हणजे
म्हणजे जेव्हा सर्व करू तेव्हा असं जर समोर आणलं तर आलेल्या माणसाला किंवा समोरच्या माणसाला नक्की असं वाटणार की हे पटकन चमचा उचलून खावं.
तेव्हाही ते छान दिसेल. हो,
तर आता इतकं छान हिनं डेकोरेशन केलंय तर तुम्हाला पण खावंसं वाटेल, पण तुम्ही नक्की करून बघायचं आणि खायचं आणि आम्हाला कॉमेंट्स कळवायच्या.
आपण पण करून बघा आणि खायचंय.
पण आत्ता आम्ही थोडंसं टेस्ट बघतो. सीझनचं पहिलं आम्रखंड आहे आपलं.
पहिला आम्रखंड. हो, मस्त अगदी विरघळते जिभेवरती.
पण ह्याला नक्की मस्त अशी झणझणीत बटाट्याची भाजी, टम्म फुगलेली पुरी आणि आम्रखंड.
भाजी, पुरी, पुरी मस्त झक्कास बेत. <laughs>
तर आज आपण बघितलं मस्त असं आम्रखंड टेम्प्ट करणारं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या YouTube, Instagram आणि Facebook या चॅनेलला नक्की लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका.
तर आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया.
लवकरच भेटूयात.